कसे?
चांगली आहे, चांगली आहे,
हा, चांगले आहे ना?
पण मी सांगतो कधी खाऊ नका.
<laughs> खीर. जय Maharashtra public and welcome to my new blog. तर आज खूप इंटरेस्टिंग ब्लॉग आहे, कारण की आज आम्ही करणार आहोत मॅगी अँड chocolate Maggi. आज बघू कशी लागते. पहिल्यांदा आम्ही आता मॅगी बनवतो, तर बघू ती कशी लागते, गोड लागते का तिखट लागते का कशी लागते ती बघत राहा. आता घेतो आपण पहिले मॅगी, हे नंतर मेल्ट करू. पहिले आता आपण मॅगी गरम करून घेऊ,
बनवलं ना मग पाठवतो तुला.
पाणी टाकून घेऊ.
आणि तिला काय हा मग मी राहीन ना तिथं. मग त्यांनी कशी बनवली मला त्यांची पोरी सांग. मग उद्या मला बोखांडा आहे ना, मला बोखंडा आहे ते दहा पंधरा रुपयाची मॅगी आणली तरी कॅडबरी आणली तरी
गाईस, तर आता आपण पहिले आता मॅगी घेत आहोत आणि आता मेल्ट करायला ठेवते मस्त. आणि मसाला नाही टाकणार, जाऊ दे, आपण फक्त आज चॉकलेट टाकू फक्त. तर गाईस आता आपण आता मॅगीला जरा का मस्त
मग ते काय
आता मस्त मॅगी आता मेल्ट करायला ठेवू ओव्हनमध्ये.
ते ना तसं तसं ठेवलं तरी चालतंय.
तर आता मॅगी ठेवली आहे ओव्हनमध्ये मेल्ट करायला. आता कितीवर सेट करायचा असा प्रश्न पडलाय. आता एक मिनिटानंतर बघू आपण. तोपर्यंत का गाईस तर आता आपली मॅगी तर होते. मला माहिती नाही आता मॅगी ती लागणार कशी आहे. आता बघू ती गोड लागते कशी लागते, कारण की आता आम्ही त्याच्या मॅगीमध्ये आता मसाला टाकणार नाही आहे, कारण हा मसाला खूप भारी लागतो. आता हा मसाला आता आम्ही असंच खाऊ.
One winner later.
एक मिनटं तर झालं आहे गाईस, बट आजली मॅगी नाही झालेली आहे. आता बघू तिला काय करायला लागेल. आता पाच सहा मिनटं तरी ठेवायला लागतील, तर बघू. तिला आता केलेलं आहे अडीच अडीच सेकंदावर सेट केलेला आहे आणि तोपर्यंत आता आपली मॅगी तर रेडी होतच आहे.
Fifteen minutes.
आता गाईस तर आम्ही याच्यात ओव्हनमध्ये मॅगी केली आणि बघा काय झालेलं आहे, एक साईड पूर्ण मॅगी जळालेली आहे. मग आता ती आता बघू गॅसवर करायचं.
मग काढून घेईन तेवढं भाग.
पहिले तर आता आम्ही ओव्हनमध्ये केली तेव्हा जळाली, बट आता मी इथं पाण्यामध्ये ठेवून आता हिला मेल्ट करायचा प्रयत्न करतोय. आणि इकडे तर आता मॅगी आपली झालेली आहे पूर्णपणे ओके. आता रेडी, फक्त हे मेल्ट करायचं.
आता हळूहळू नॉर्मल मेल्ट व्हायला लागलेलं आहे आणि पातेलं बघा कसं हलते काचेचं. तर गाईस अशा प्रकारे आपलं चॉकलेट मेल्ट झालेलं आहे फायनली. आता ही मॅगी ह्याच्यात टाकतो आणि दाखवतो तुम्हाला कशी झाल्यावर. गाईस अशा प्रकारे आपली मेल्ट झालेलं चॉकलेट घेतो आणि आता ह्याच्यात टाकतो मॅगी. आता मेन परीक्षा आहे कशी लागते. जवळ जरा थोडीशी टाकतो. आता रेडी फॉर chocolate maggie. जवळ finally guys chocolate Maggi ready. Finally तर आपली मॅगी झालेली आहे रेडी. तर गाईस आता आपल्या मॅगीचा पहिला टेस्ट आपल्या भावाला देतोय, कशी झाली आता बघू आपण. एकदम chocolate maggie बनवली आहे, आता रिव्ह्यू समजेल आता,
पहिल्यांदा तर टेस्ट करतोय. कधी लाईफमध्ये मी chocolate maggie कधी ट्राय नाही केली आहे.
बघू आता कशी लागते ती.
थोडीशी भीती वाटते काही.
<laughs> काय रिव्ह्यू काय
हे खरंच खूप चांगली मॅगी आहे.
अजून मी बाकी खायची तेव्हा समजेल की काय कशी झाली आहे.
मस्त आहे मॅगी, एकदम भारी आहे.
चांगली आहे का? आता मम्मीला देतो टेस्ट करायला. तर आता मम्मीला देतो मॅगी कशी बघू आता मम्मी सांगेल.
आजपर्यंत मी कधी मॅगी खाल्लेली नाही आहे, पण प्रथम पोराने कॅडबरीची नवीन प्रकार बनवला, त्यामुळे मी टेस्ट घेत आहे.
पण आज
खाऊन बघते कशी झाली आहे, काय आहे. मस्त यमी आहे. तुम्ही पण घरी बनवा आणि आपण बी खा आणि त्याचा स्वाद घ्या.
आता बघू, आता माझी डाईन आहे मग तेव्हा समजेल चांगली आहे का नाही. तर काहीच तर आता मी बघतोय कशी झाली आहे मॅगी, मेन चांगली झाली का नाही आता ते समजेल आता प्रॉपर. मॅगी चांगली झाली असं नाही की एकदम वेगळी आहे तिगडी, आणि एकदम चांगली मॅगी chocolate maggie. तर तुम्ही पण नक्की खावा आणि नक्की मॅगी तुम्ही बनवा घरी एकदा आणि सगळ्यांना फॅमिलीला एकदा बनवून खावा तुम्ही. एकदम चांगली झाली आहे आणि नक्की खावा. पोरं आपली बाहेर बसली आहे, आता त्या पोरांना आपल्या रिव्ह्यू देऊ मॅगीबद्दल कशी झाली, जाऊ तिकडे आणि दाखवतो तुम्हाला. काहीच तर आपली मॅगी रेडी झालेली आहे आणि आता आपण पोरांना दाखवायला आणली रिव्ह्यू. आता आपला पोरांना देतो मॅगीबद्दल. आता आपली पोरं इकडे गेम खेळतात आहे म्हणून बिझी आले नाही घरी, मग त्यांच्यासाठी आपण बाहेरच घेऊन आलोय मॅगी. तर आता पहिले साहिलला देऊ.
नाही, याला दे, याला दे, याला दे, याला दे पहिले.
ए पहिले साहिल बघू, चल टेस्ट, चल टेस्ट, पहिला टेस्ट.
हे बघा काय आहे यार, काय
बापा,
चांगले चांगले.
चांगले याला याला नाही आवडली सर. साहिल आता तुला चान्स देतो बघू.
ड्रमातल्या पाण्याने बनवली हा. हा डिलिशियस किडी बिडी एक नंबर.
हा गोड गोड आहे भाव्या.
गोड गोड एकदम मस्त.
हा काय
आमच्या आयजीएल ला द्या पहिले.
काय बनवले हे?
Chocolate Maggi.
लवडे फॅन्टा मॅगी बनवायची ना.
आता आपला भावा खातोय तर काय रिव्ह्यू येतोय बघू.
जास्त नको यांच्यात फालतू असेल तर कसं.
काय काय रिव्ह्यू काय कॅन्सल नाही आवडली?
हट.
हा आयुषला देतोय बघू. आता आयुष सांगेल आता आपल्याला टेस्ट काय, टेस्ट काय आहे, काय ठीक आहे ना.
ठीक आहे, एवढे पण वाईट नाही, चांगली आहे.
या भाव्याला काय समजणार आहे, खरी मॅगीची किंमत भाव्याला नाही समजणार. तर गाईस आता आपण ओमकार आता मेन टेस्ट प्लेअरला देतोय, आता तो सांगेल खरं काय मॅगीचं.
हे कुठं उतरायचंय?
हम्म.
अरे एक तर का नाही मॅगी आज.
फालतू गाईच खाऊ नका कोणा.
हम्म
हा कसे
बनवू पण नका.
चांगली आहे, चांगली आहे,
हा चांगले आहे ना.
पण मी सांगतो कधी खाऊ नका.
<laughs>
अं, कोण अक्षय अक्षय कुमार बोलतोय. खीर.
याच्यासाठी चॉकलेट मॅगी होती ठीक आहे, चांगली आहे, असं काही नाही की वाईट आहे चांगली नाही, पण होती ठीकठाक होती. तर तुम्ही पण एकदा ट्राय करा तर तुम्हाला समजेल ती मॅगी कशी होती. त्याच्यासाठी मी थोडीशी काढून ठेवली होती. तर आता या मॅगीमध्ये आता आपली साधी मॅगी बनवू आणि ती आपली नॉर्मलच मॅगी खाऊ. शेवटी काहीच आपली साधी मॅगीच ओके, तुम्ही साधीच मॅगी खावा असं वाटतं मला. काहीच तर शेवटी आपली साधी मॅगी पण बेस्ट आहे आणि तुम्ही chocolate maggie नक्की ट्राय करा एकदा तरी. तर काहीच आता मॅगी झालेली आहे रेडी, आता हे खातो आणि भेटू थोड्या वेळात. आता चॉकलेट आणि मॅगीचा डिफरन्स तर तुम्ही बघितलंच आहे, तर ती कशी लागली ती तुम्ही घरी एकदा ट्राय करत होता आणि खावा आणि नक्की सांगा ती मला कशी झाली ती तुमच्याकडून मॅगी. तर I hope आजचा व्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये.